नाही, विशेषतः अ, म्हणजे जे डीपी वाहून गेलेले आहेत पुरामुळे, त्याचा मोठा प्रश्न अनेक आमदारांनी म्हणलं, सत्ताधारी विरोधी दोन्ही पक्षाच्या, काय नक्की सूचना आपण केलेल्या आहे?
नाही, बऱ्यापैकी आपण पाहिलं की बऱ्यापैकी डी पीची व्यवस्था झालेली आहे. जे पावसानं वाहून गेले होते त्या डी पीचे कामं चालू आहेत. बहुतांश कामं झालेत. काही ठिकाणी कामं झाल्यानंतरसुद्धा अजून डी पी चालू झाले नाहीत. काही ठिकाणी पोलची कामं राहिलेली आहेत. शेवटी शेतकऱ्यांचा प्रश्न असल्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींच्या भावना ज्या आहेत त्या योग्य आहेत. तातडीने सूचना दिलेल्या आहेत आणि आता आपण जे डी पी बसवायचे राहिले ते तातडीनं बसवू आणि जे बसवलेत पण चालू करायचे ते तातडीनं करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कशा पद्धतीने न्याय देता येईल असा प्रयत्न करू.
पैशांचे आरोप केले जात आहेत. मागच्या बैठकीतही आरटीओ अधिकाऱ्यांवरती पैशांचे आरोप होते, याही बैठकीत तसं
कुठले?
पण शेतकऱ्यांना त्रास
होत आहे. विशेषतः शेतकऱ्यांना त्रास त्याच्यामध्ये होत आहे.
हा हा विषय गंभीर आहे. डी पी डी सीच्या बैठकीच्या अगोदर आढावा बैठकीत सुद्धा मी तो विषय घेतलेला होता आणि कुठल्याही किमतीवर शेतकरी बांधवांना त्रास झाला नाही पाहिजे. शेतीमालाच्या वाहतूक करणाऱ्या त्या टेम्पो किंवा जे वाहनं असतील त्यांना त्रास झाला नाही झाला पाहिजे असं सूचना दिलेल्या आहेत. आता अशा त्या अनुषंगाने आता जर पुढं काय झालं तर शंभर टक्के आर टी ओपासून सगळ्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना या निमित्तानं आपण पुढं देऊ आणि खास करून मी स्वतः आर टी ओवर कारवाई करण्याचे प्रस्ताव शासनाला पाठवेन.
जनावरे जी वाहून गेलेले आहेत त्यांच्यामुळे पोस्टमॉर्टम करायचं का, त्यांचं बाकीचं तपासणी करायचं का, काय चालू आहे?
नाही, असाही चर्चेचा विषय आहे, असं कधी नाही आहे. जनावर वाहून गेली त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि त्यासाठी वाहून गेलेल्या जनावरांचं पोस्टमार्टम होत नाही, त्यामुळं जनावर होतं याची खात्री करून त्या जनावरांना मदत देण्याची भूमिका शासन घेईल.
भाऊ, खरं तर आपण काल एक गंभीर गौप्यस्फोट जो आहे तो केला होता की राम सातपुते यांना कट रचून मारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा हा प्रकार आहे. तर त्यावरती उत्तम जानकर म्हणतात की मेलेल्यांना कोण मारणार आहे, असा काही प्रकार नाही आहे. मंत्री काय सांगतात त्यांनाच माहिती.
आता आता जर त्यांचा त्यात काय विषय नाही तर त्यांनी त्याच्या त्याच्याबद्दल बोलणं उचित नाही, माझं म्हणणं आहे. जे लोक याच्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कारवाई होईल, कोणी काही म्हटला तरी त्याच्यावर कारवाई होईल. त्यामुळं त्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये जर हा विषय तपास तपासामध्ये उलगडा होईल, कोणी दिला किंवा नाही दिला, मोकळा थ्रेट होता याची खात्री केली जाईल आणि त्या अनुषंगानं चौकशी होईल. याच्यामध्ये चौकशीमध्ये कुणाला अडचण असायचं काही कारण नाही मला वाटतं आणि त्यामुळं त्यांच्या म्हणण्याला काही फार अर्थ नाही आणि ते लोक कोणी कटात सहभागी नसतील तर त्यामुळे चर्चा व्हायचं काही कारण नाही.
रामभाऊने थेट नाव घेतलंय मोहिते पाटलांचं.
नाव घेतलंय मोहिते पाटलांचं.
त्यांनी असं म्हटलं की ते त्यांचे कार्यकर्ते हे सगळे राजकीय अपयशामुळे सगळे खचलेले आहेत आणि त्यामुळे सगळं षडयंत्र रचलं जातं त्यांच्यावर.
नाही, आता आमदारांनी राम सातपुते साहेबांनी घेतलेला तो त्यांचा विषय आहे. माझं म्हणणं आहे की पोलिसांना चौकशी करू द्या. चौकशीमध्ये जे नाव पुढे येईल का चौकशीत जे सत्य पुढे येईल त्या अनुषंगाने कारवाई होईल आणि त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.